शुभलग्न सावधान, शुभलग्न सावधान. मंदिरातल्या मंगलाष्टकांच्या सुरांमध्ये वातावरण भारावून गेले होते. फुलांचा सुगंध, ढोलताशांचा गजर आणि शेकडो डोळ्यांत उत्सुकतेचा प्रकाश. ती मान खाली घालून उभी होती. गळ्यात मंगळसूत्र, कपाळावर ओल्या कुंकवाचा तेजस्वी टिळा. डोळ्यांच्या कडांवर अजूनही लाजरे भाव. तिच्या मनात मात्र प्रश्नांचा गोंधळ. हे नातं कसं असेल? हा माणूस माझ्यासाठी कसा असेल? अंतरपाट दूर झाला. तिने थोड्याशा भीतीने डोळे वर केले आणि समोर तो होता. तलम रेशमी कुर्त्यात, डोक्यावर फेटा, गळ्यात गंभीरता आणि ओठांवर हलकीशी स्मितरेषा. कोणीतरी लावलेला छोटासा टिळा त्याच्या कपाळावर जणू चमकत होता. त्या क्षणी तिला जाणवलं, हा आता माझा पती आहे. तिच्या हृदयाची धडधड वाढली. हातातल्या फुलांची पाकळीसुद्धा थरथरत होती. आणि त्याने एकटक तिच्याकडे पाहिलं. त्या नजरेत ना गर्व होता, ना कठोरपणा, फक्त एक न बोललेलं आश्वासन. तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. क्षणभरासाठी तिला वाटलं, कदाचित माझ्या आयुष्याचा सर्वात सुंदर प्रवास आत्ता सुरू होत आहे. ढोलताशांचा आवाज, नातेवाईकांची गर्दी, फुलांचा वर्षाव या सगळ्यांच्या गडबडीतसुद्धा त्यांच्या नजरा मात्र फक्त एकमेकांत हरवून गेल्या होत्या. आता तुम्ही त्यांना वरमाला घाला, गुरुजींनी सूचना दिली. तिच्या मैत्रिणी पाठीमागून खुदूखुदू हसत होत्या. तिलासुद्धा हसू आले. तिने त्याच्याकडे पाहिले. त्याचा चेहरा गंभीर होता. चेहऱ्यावरती कसलेही भाव नव्हते. ती हळूच पुढे येते त्याला हार घालण्यासाठी आणि त्याचा चेहरा तो बाजूला घेतो. त्याची मावशी तिथेच बाजूला उभी असते. ती ज्याला हळूच खुणावते. इलाज नसताना त्याने मान खाली झुकवली. तोवर गुरुजींनी परत आठवण करून दिली म्हणून तिनेही त्याच्या गळ्यात माळ घातली. तिची माळ घालून होताच त्यानेही तिच्या गळ्यात माळ जणू फेकली. त्याचं वागणं तिला थोडं खटकलं आणि अचानक थोडाफार तिच्या चेहऱ्यावर असलेला भाव उतरून गेला. दोघे होमासाठी बाजूला बसले. तिने समोर बघितले. तिचे वडील तिच्याकडे पाहून नजरेने धीर देत होते. तिला खूप राग येत होता त्याचा, पण ती सध्या काहीच बोलू शकत नव्हती. दोघंही सप्तपदीसाठी उभे राहिले. गुरुजींनी त्याला तिचा हात हातात घ्यायला सांगितला. त्याने हात पुढे केला. तिने मात्र लक्ष नसल्यासारखे दाखवले.
ते बघून तो वैतागला. त्याने तिच्याकडे पाहून रागाने डोळे विस्फारले. आता तर तिचं डोकं अजूनच फिरलं. तो काही बोलणार तोपर्यंत त्यांची मावशी तिथे आली. अगं सायली, आमचा विशाल वाट बघतोय कधीचा. देतेस ना त्याच्या हातात हात? हसतच वहिनीने तन्वीचा हात अर्जुनच्या हातात दिला आणि किंचित दाबला. विशालने तिचा हात धरला. क्षणभरासाठी सायलीची नजर खाली गेली, पण त्याच्या हाताच्या उष्णतेने, त्या ठाम स्पर्शाने तिच्या अंगावर नकळत रोमांच उभे राहिले. गुरुजी तिकडे प्रत्येक वचनाचा अर्थ सांगत होते. धर्माचे पालन करशील, आयुष्यभर एकमेकांच्या सोबत राहशील. सगळे श्रोते मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. पण विशाल, तो मात्र काहीच न ऐकता नजरेसमोर फक्त होमकुंडातील ज्वाळा पाहत होता. पावलामागून पाऊल टाकत तो सात फेऱ्यांमध्ये सायलीला घेऊन फिरत होता. सायलीच्या मनात मात्र गोंधळ सुरू होता. हा इतका गप्प का आहे? त्याच्या डोळ्यात काहीतरी दडलेलं आहे. हे नातं खरंच माझं आहे का? सातवा फेरा पूर्ण झाला. फुलांचा वर्षाव पुन्हा एकदा झाला. सगळीकडे जल्लोष, आनंदाचे स्वर आणि तिच्या मनात मात्र अनामिक भीती. होमकुंडातील ज्वाळा आता मंदावत होत्या, पण तिच्या मनातल्या प्रश्नांची ज्वाळा मात्र अधिकच धगधगत होती. हा स्पर्श मला खरा वाटतोय, पण त्याच्या मनात मी आहे का? रिसेप्शन झालं. दोघांचा थाटामाटात गृहप्रवेश झाला. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा पार पडली. घरातल्या सगळ्या पाहुण्यांचा आता ओघ हळूहळू कमी होत होता. पाहुणे एक एक करून निघून गेले. अंकिता मात्र पाठराखीण म्हणून थांबली होती. खरं तर सायलीनेच तिला थांबवून घेतलं होतं. तिला रात्रीची भीती वाटत होती. पहिली रात्र, विशालचं विचित्र वागणं, त्याचं शांतपणे टाळणं, न बोलणं आणि आत्ता जेव्हा सगळे झोपले होते तेव्हा सायलीच्या मनात फक्त एकच प्रश्न घुमत होता. आज रात्री काय होणार? तो माझ्याशी बोलेल का, की पुन्हा दुरावलेलाच राहील? सायली विचारांच्या गर्तेत हरवली असतानाच अंकिता तिच्याकडे आली. चल गं, आवरते तुला, म्हणत ती कपाटातून साडी काढू लागली. सायलीने आरशात स्वतःकडे पाहिलं. मंगळसूत्र गळ्यात, कपाळावर कुंकवाची लाल रेषा, पण डोळ्यात फक्त घबराट. अंकिता तिच्या खांद्यावर हात ठेवला. सायली, घाबरू नकोस. विशाल थोडासा रागीट स्वभावाचा आहे, पण मनाने वाईट नाही. वेळ लागेल त्याला आणि तुला पण. सायलीच्या डोळ्यात पाणी दाटलं. रागीट स्वभाव हे काहीतरी दुसरंच आहे.
आवरणं आटोपल्यावर अंकिता निघाली. दार बंद होताच खोलीत भयानक शांतता पसरली. सायलीने कान देऊन ऐकलं. बाहेर पायऱ्यांवरून विशालच्या पावलांचा आवाज येत होता. हृदय जोरात धडधडू लागलं. इथे बस. त्याने तिचा हात धरून तिला पलंगावर बसवले. ती बघतच राहिली. त्याचे लग्नातले वागणे खरे की हे आत्ताचे, तिला समजेना. मी जे सांगतो ते नीट ऐक. आपलं लग्न झालं असलं तरी आपलं नातं नवरा-बायकोचं असणार नाही. विशालचे शब्द विजेसारखे सायलीच्या कानावर आदळले. ती त्याच्याकडे भूत बघितल्यासारखी पाहत होती. त्याच्या वागणुकीवरून काहीतरी बिनसलंय याचा तिला आधीच अंदाज होता. पण इतक्या थेट शब्दात उत्तर मिळेल अशी अपेक्षा नव्हती. म्हणजे काय म्हणतोस तू? तिचा आवाज थरथरत होता. त्या एका वाक्याने सायलीचं जगच कोसळलं. डोळ्यातलं पाणी आवरत नव्हतं. मग माझं काय? माझं आयुष्य, माझी स्वप्न? मग हे लग्न का केलंस? माझ्या आयुष्याशी खेळ का केलास? सायलीचा आवाज तुटला होता, पण त्यात रागही मिसळला होता. विशालने डोळे मिटले. कुटुंबासाठी, आई-बाबांची इच्छा होती. त्यांना विरोध करण्याचं धाडस नव्हतं माझ्यामध्ये. सायलीच्या छातीत जणू हजारो काटे खुपसले गेले. मी फक्त एक नावापुरती नवरी. त्यांच्या आनंदासाठी माझं आयुष्य तुकडे करायला मी बसले. ती उठून खिडकीजवळ गेली. बाहेर चंद्रप्रकाश शांतपणे झिरपत होता, पण तिच्या मनात वादळ उठलं होतं. विशाल, ती कुजबुजली, तू म्हणतोस तसं नातं नको असेल तर राहू दे, पण माझ्या आत्मसन्मानाशी खेळणं मला मान्य नाही. विशालने तिच्याकडे पाहिलं आणि रागात बाहेर निघून गेला. सायलीने अश्रूंनी धूसर झालेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. हा माणूस खोटं बोलतोय का, की खरंच कुणावर जीव लावला आहे? विशालने डोळे मिटले आणि धुरांच्या वलयांसोबत आठवणींचे कहर माजू लागले. त्याच्या मनात एकाच वेळी दोन चेहरे फिरत होते. एक जिच्यावर त्याने जीवापाड प्रेम केलं आणि दुसरी जी आता शेजारच्या खोलीत पत्नी म्हणून रडत बसली होती. येथे विशालच्या आयुष्यातील तो फ्लॅशबॅक. चला तर पाहू त्याच्या पहिल्या आयुष्यातला फ्लॅशबॅक.
काही महिन्यांपूर्वी विशालचं आयुष्य वेगळंच होतं. कॉलेजमध्ये भेटलेली ती साधी, निरागस मुलगी अन्विता. तिचं हसणं, तिचं बोलणं आणि विशालच्या प्रत्येक शब्दाला तिने दिलेली साथ. विशालने मनोमन ठरवलं होतं की आयुष्याचा जोडीदार म्हणून फक्त अन्विताच असेल. दोघांनी मिळून भविष्याची सुंदर स्वप्न पाहिली होती. छोटं घर, एकमेकांचा सहभाग आणि जगाचा विसर पडेल असं प्रेम. पण विशालला कल्पना नव्हती की ही स्वप्न वाळूच्या किल्ल्यासारखी कोसळणार आहेत. एका संध्याकाळी विशाल जेव्हा मोठ्या हिमतीने घरी गेला आणि आईबाबांसमोर अन्विताबद्दल बोलला, तेव्हा घरात सन्नाटा पसरला. त्याच्या आईने स्पष्ट शब्दात नकार दिला. विशाल, आपल्या घराण्याला शोभेल अशीच मुलगी या घरात सून म्हणून येईल. आम्ही सायलीला शब्द दिला आहे. ती आपल्या ओळखीची आहे, सुशिक्षित आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या दर्जाची आहे. विशालने खूप वाद घातले, विनवण्या केल्या, अगदी अन्विताला भेटायलाही सांगितलं. पण वडिलांचा करारी बाणा आणि आईच्या भावनिक ब्लॅकमेलिंगमुळे त्याचं काहीच चाललं नाही. जर तू त्या मुलीशी लग्न केलंस तर आमचं तोंड कायमचं काळं होईल, या वाक्याने विशालचे हातपाय बांधले गेले. शेवटी आई वडिलांच्या समाधानासाठी आणि त्याच्या इज्जतीसाठी विशालने मान झुकवली, पण त्याचं मन तिथेच मरून गेलं होतं. लग्नाचे विधी होत होते, मंगलाष्टक म्हणली जात होती, पण विशालला फक्त अन्विताचा तो रडवलेला चेहरा आठवत होता. ज्या सायलीने मोठ्या आशेने या घरात पाऊल ठेवलं होतं, तिच्याबद्दल विशालच्या मनात द्वेष नव्हता, तर फक्त एक अगतिकता होती. त्याला वाटत होतं की या सगळ्यात सायलीचा काय दोष? पण त्याच वेळी ती समोर आली की त्याला स्वतःच्या तुटलेल्या प्रेमाची आठवण व्हायची. बाल्कनीत उभ्या असलेल्या विशालने सिगारेटचा शेवटचा झुरका घेतला आणि ती विझवली. तो स्वतःशीच पुटपुटला, आई-बाबांच्या शब्दाखातर लग्न तर झालं, पण या कोऱ्या नात्यात मी प्रेम कसं शोधू? सायलीला मी कधीच आपलंसं करू शकणार नाही. त्याच्या रागामागे सायली नव्हती, तर नशिबाने केलेला तो क्रूर खेळ होता. विशालने बाल्कनीतून एक दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःला सावरलं. त्याला जाणीव झाली की रागात राहून किंवा पळून जाऊन हा प्रश्न सुटणार नाही. सायलीचा यात काहीच दोष नव्हता, तरीही ती आत एकटी अश्रू ढाळत होती.
तो हळूहळू पावलं टाकत खोलीत परतला. सायली अजूनही तशीच बसून होती. विशाल जवळ येताच तिने दचकून आपले डोळे पुसले. विशाल तिच्यासमोर खुर्ची ओढून बसला. खोलीत एक जड शांतता होती, जी विशालनेच तोडली. सायली, विशालचा आवाज शांत पण गंभीर होता. मला माहिती आहे, तुला वाटतंय की मी तुझ्यावर रागवलोय. पण सत्य हे आहे की हा राग तुझ्यावर नाही, तर माझ्या नशिबावर आणि परिस्थितीवर आहे. सायलीने गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहिले. विशाल पुढे बोलू लागला, या लग्नाआधी माझ्या आयुष्यात दुसरं कोणीतरी होतं. मी एका मुलीवर मनापासून प्रेम केलं होतं. आई-वडिलांच्या इच्छेखातर मी हे लग्न केलं, पण माझं मन आजही तिथेच अडकले. तुझ्या गळ्यात मंगळसूत्र बांधताना मी तुला पत्नी म्हणून स्वीकारलं असेल, पण जोडीदार म्हणून स्वीकारायला मला अजून वेळ हवा आहे. एक प्रामाणिक विनंती. विशालने सायलीच्या डोळ्यात बघून विचारलं. मी तुला फसवू शकत नाही. तुला अंधारात ठेवून प्रेम करण्याचं नाटक करणं मला जमणार नाही. आजच्या या रात्री मी तुझ्याकडे फक्त एक गोष्ट मागतोय, वेळ. मला थोडा वेळ दे स्वतःला सावरण्यासाठी. मी तुला लगेच सुखी ठेवीन किंवा लगेच प्रेम देईन असं खोटं वचन देणार नाही. पण एक नक्की, मी तुझा अपमान करणार नाही. आपण फक्त मैत्री म्हणून या नात्याची सुरुवात करू शकतो का? सायलीची प्रतिक्रिया. सायली शांतपणे ऐकत होती. तिच्या स्वप्नांचा चक्काचूर झाला होता. पण विशालचा प्रामाणिकपणा तिला कुठेतरी भावला. खोट्या सुखापेक्षा तिने समोर आलेलं कडवट सत्य स्वीकारणं जास्त योग्य मानलं. तिने हळूच मान डोलावली आणि म्हणाली, विशाल, तुम्ही खरंच बोललात यातच माझं सगळं आलं. बळजबरीने प्रेम मिळत नाही हे मला ठाऊक आहे. जर तुम्हाला वेळेची गरज असेल तर मी तो द्यायला तयार आहे. आपण या संसाराची स्वप्न पाहण्याआधी एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करू. त्या रात्री त्या खोलीत एका पती-पत्नीच्या नात्याची नाही, तर कदाचित भविष्यात उमलणाऱ्या एका समंजस मैत्रीची पायाभरणी झाली होती. चला तर भेटूया कथेच्या पुढच्या भागात. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या अंतरंगी कथा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.